स्वर्गीय आमदार पी एन पाटील सडोलीकर यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी धुळे जिल्ह्यातील हेमंत सूर्यवंशी यांनी चारशे किलोमीटरचा पायी प्रवास केला. शिर्डी ते Kolhapur दरम्यान पायी प्रवास करून Kolhapur आत येऊन सूर्यवंशी यांनी पी एन पाटील यांना श्रद्धांजली वाहिली. तीन वर्षांपूर्वी धुळे जिल्ह्यातील काही युवक पोलीस भरतीसाठी मुंबईला गेले होते. मुंबईमध्ये राहण्यासाठी आमदार निवासमधील खोली मिळेल अशी त्यांना आशा होती. मात्र त्यांना आमदार निवासमधील खोली मिळाली नाही. याच दरम्यान त्यांची तत्कालीन आमदार पी एन पाटील यांच्याशी भेट झाली. परिस्थितीची माहिती दिल्यानंतर पी एन पाटील यांनी त्या तरुणांची राहण्याची आणि जेवणाची सोय केली. याची जाणीव ठेवून हेमंत सूर्यवंशी यांनी पी एन पाटील यांच्या स्मृतिदिनाच्या कार्यक्रमासाठी Kolhapur आत येण्याचा निर्णय घेतला. शिर्डीमधून त्यांनी पायी प्रवास सुरू केला. नऊ दिवसाच्या प्रवासात चारशे किलोमीटरचं अंतर पार करून हेमंत सूर्यवंशी Kolhapur आत आले. त्यानंतर पी एन पाटील यांच्या घरी जाऊन त्यांच्या प्रतिमेला श्रद्धांजली वाहिली. राहुल पाटील यांच्यासह भोगावती कारखान्याचे अध्यक्ष शिवाजीराव पाटील आणि संचालकांनी त्याचं स्वागत केलं.
आम्हाला पोलीस भरतीला रूम मिळत नव्हती. त्यावेळी साहेबांनी आमची चौकशी केली आणि आम्हाला रूम मिळवून दिली. आणि ही जाणीव मनात ठेवून जेव्हा साहेबांचं निधन झालं ही बातमी मला उशिरा समजली आणि त्या अनुषंगाने मग तेव्हा काही येता आलं नाही. मग त्यानिमित्त मग आज पुण्यतिथी होती, मग पुण्यतिथीला येऊ बुवा. मग पुण्यतिथीनिमित्त मी शिर्डीवरून निघालो. रस्त्याने लोकांनी खूप मदत केली येताना. खूप अनुभव असा आला की साहेबांचं कार्यक्षेत्र फक्त Kolhapur जिल्हा नाही तर संपूर्ण महाराष्ट्र आहे.